या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो.
उपस्थित सर्व शोकाकुल बंधू भगिनींनो, आजचा जो काही प्रसंग आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, आता कोणाच्याच बाबतीमध्ये घडू नये असं सर्वांनाच नेहमी वाटत असतं, परंतु काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं म्हणतात ना काही चालत नसतं. खऱ्या अर्थाने कष्टकरी, श्रमिक, त्यामध्ये गरीब, वंचित अशा ह्या सगळ्या वर्गाच्या करता बाबांनी स्वतःचं संपूर्ण आयुष्य हे ह्या सर्वांच्या करता समर्पित केलेलं आपण सगळ्यांनी अनुभवलेलं. अनेकदा अनेक प्रसंग असे आले की बाबांना त्याच्या संदर्भामध्ये एक कठोर अशा प्रकारची भूमिका घ्यावी लागली. मग आपली रिक्षा पंचायत असेल, आपली हमाल पंचायत असेल, आपला माथाडी कामगार असेल किंवा असंघटित कामगार असेल, कुठलाही घटक असेल तर बाबांच्या बरोबर ज्यावेळेस चर्चा करण्याची संधी मिळायची किंवा कधी बाबांना भेटायची संधी मिळायची, त्यावेळेस बाबांच्या मनामध्ये फक्त एवढाच विचार असायचा. सतत पुरोगामी विचार घेऊन बाबा शेवटच्या श्वासापर्यंत ते त्यांचं आयुष्य त्या ठिकाणी जगले. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सतत त्यांनी त्यांच्या स्मरणात ठेवली आणि तशा पद्धतीनं त्यांची वाटचाल ही राहिलेली आहे, आपण सर्वांनी अनुभवलेली आहे आणि ते बाबा आज आपल्याला सगळ्यांना सोडून गेलेले आहेत. एक संघर्ष योद्धा या सगळ्या घटकाच्या करता कसा असू शकतो हे बाबांच्या रूपाने उभ्या भारताने आणि महाराष्ट्राने सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. त्या बाबांना मी राज्याच्या 13 कोटी जनतेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
हे राज्य कसं चालावं असा विचार बाबांच्या मनात होता आणि तो फुल्यांनी दिला होता. तो विचार फुल्यांच्या एका अखंडात, जी सत्याची प्रार्थना म्हणून आम्ही म्हणतो, ती बाबा म्हणायचे. बाबांना भेटले की दोन गोष्टी हमखास अनुभवल्या यायच्या. एक ते देत असलेलं चाफ्याचं फूल आणि दुसरं सत्याची प्रार्थना. चाफ्याचं फूल तुम्हाला सगळ्यांना मगाशी दिलंय. आता बाबांना शेवटचा निरोप आपण सगळेजण सत्याची प्रार्थना म्हणून देऊया. मी आपल्याला विनंती करेन की मी एक एक ओळ या ठिकाणी म्हणेन, आपण म्हणावं अशी विनंती आहे. सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर, जगा माझी सुख सारे, खास सत्याची ती पोरे. सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर, सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार, आहे सत्याचा बाजूर, काळी भंडाचा तो नीर, सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर, खरे सुख नटा नोहे, सत्य ईशावर जू पाहे, ज्योती प्राती सर्व लोका, व्यर्थ दंभ पेटू नका, सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर, सर्व धर्मांचे माहेर, सर्व धर्मांचे माहेर. आपण घोषणा देऊया सत्याची, आपल्या देशाची पण आहे ती. मी एकदा म्हणेन सत्यमेव जयते, आपण दोनदा म्हणावं अशी विनंती. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.